बारामती लोकसभा मतदारसंघामधनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा अजित पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चितच मानली जाते. शरद पवार यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध सुनेत्रा पवार अशी ही लढत होणार आहे. सुनेत्रा पवार यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात देखील केल्याचं दिसून येतं आणि याच पार्श्वभूमीवर सुनेत्रा पवारांनी संपूर्ण बारामती मतदारसंघामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे. अशातच पुण्यामधील खडकवासला मतदारसंघामध्ये माजी उपमहापौर नगरसेवक प्रसन्न जगताप यांच्या निवासस्थानी सिंहगड रोड परिसरामध्ये सुनेत्रा पवारांनी कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्यात. यावेळी प्रसन्न जगताप परिवाराच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. याप्रसंगी खडकवासला मतदारसंघाच्या सर्व महायुतीचे पदाधिकारी तसेच घटक पक्षामधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सुनेत्रा पवारांना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खडकवासला मतदारसंघामधनं मोठे मताधिक्य मिळवून देऊ आणि विजय आणि विजयी करू असा निर्धार उपमहापौर प्रसन्न जगताप यांनी केलाय. दरम्यान सी चोवीस तासशी बोलताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
आम्ही सगळीकडेच भेटी घेतोय. दादांच्या घरी खूप आमचं अगदी भव्य स्वागत केलं. खूप सारे लोक इकडचे बिल्डिंगचे सगळे सोसायट्यांचे मालक आणि चेअरमन आणि तिथले सगळे रहिवासी आले होते, मोठ्या संख्येने आले होते. दादांचे जे सगळे मतदार आहेत ते सगळे आले होते आणि खूप मोठ्या संख्येने उत्साहाने आले होते. सगळ्यांची भेट झाली आमची आणि सगळ्यांशी आम्हाला चर्चा करण्याची संधी मिळाली आणि खूप मोठा उत्साह आणि सगळ्यांनीच उत्स्फूर्त.
सुनेत्राताई अजितदादा पवार या आज माझ्या राहत्या घरी हिंगणे खुर्द विठ्ठलवाडी विठ्ठल मंदिराच्या दारामध्ये आज सर्व राष्ट्रवादीचे बारामतीचे अध्यक्ष माननीय गारटकर साहेब, त्याचबरोबर इतर सिंहगड रोडवरील पदाधिकारी या ठिकाणी आले होते. ते येणार हे कळाल्या कळाल्यानंतर मी माझ्या खडकवासला मतदारसंघातील अनेक मोठमोठ्या सोसायटीतील मित्र, त्याचबरोबर चेअरमन, पदाधिकारी, सहकारी यांना या ठिकाणी बोलून घेतलं आणि माननीय आत्ता ज्यांना लोकसभेवर निवडून आणायचं अशा खासदार सुनेत्राताई सुनेत्राताई अजितदादा पवार यांच्या सर्व मित्रपरिवार माझ्या भागातील सगळ्यांच्या ओळखी करून दिल्या. आज माझ्याकडे आल्यामुळे मला खूप आनंद झाला आणि बारामत बारामती मतदारसंघासाठी खडकवासला मतदारसंघ हा म- शंभर टक्के मोठा विजय मिळवून देण्यासाठी पुढे ठाकणार आहे. त्यामुळे बारामती मतदारसंघामध्ये आम्ही खडकवासल्यामध्ये ताईंना खूप मोठ्या प्रमाणात लीड देऊन ताईंना नक्की विजयी करू. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.